आमच्यावरती हात जोडून बिडून हा काही विषय नाही आहे. मनसे आपल्या मनसेची स्टाईल एक वेगळी आहे आणि म्हणून आत्ता तरी शेतकऱ्यांना त्रास द्यायचा नाही. जो दिला जाईल त्या बँकेला, त्या ब्रांचला ते भोगावं लागेल असं आम्ही जवळजवळ सगळ्या अपेक्षा होती आम्हाला की अमित शहा आल्यानंतर निदान मी 30 ते 40 हजार कोटीचं पॅकेज तरी आता तुम्हाला जाहीर करून जातो, किंबहुना हे तुम्हाला मिळावं या महाराष्ट्राला, अशी मी नक्की प्रयत्न मोदींकडे करू, मोदींकडे करू, असं तरी बोलतील तरी निदान आम्हा शेतकऱ्यांना थोडंसं काहीतरी दिलासा वाटला असता की बाबा काहीतरी आले जरी तिकडे तरी पण काहीतरी बोलून गेले. पण खरंच दुर्दैव आहे की या विषयावर कुठली चर्चा देखील झाली नाही.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने राज्यातील सर्व बँकांना इशारा देण्यात आला आहे. पूरग्रस्त शेतकऱ्यांना हप्ता वसुलीसाठी आता तरी त्रास देऊ नका, अन्यथा हात जोडून नाही तर मनसे स्टाईलने तुम्हाला भोगावे लागेल, असा इशारा मनसे सरचिटणीस मनोज चव्हाण यांनी दिलाय. सीना नदीला आलेल्या पुरामुळे नदीकाठच्या गावांचे मोठे नुकसान झाले आहे. पूरबाधित उत्तर सोलापूर तालुक्यातील शिवणी येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी बाधित शेतकऱ्यांची भेट घेतली. यावेळी त्यांना मनसेच्या वतीने खते, बियाणे आणि शेती पिकांच्या औषधांचे वाटप करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते दिलीप धोत्रे, जिल्हाध्यक्ष विनायक महिंद्रकर, लोकसभा अध्यक्ष प्रशांत इंगळे, सरचिटणीस अमर कुलकर्णी, वाहतूक सेनेचे जितेंद्र टेंभुर्णीकर, जैनुद्दीन शेख, विद्यार्थी सेनेचे अभिषेक रमपुरे, पंढरपूरचे शशिकांत पाटील आदींसह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपली मागणी आहे 50,000 रुपये एकरी. या मागणीला कुठेतरी जे शेतकरी मागतात त्याची अवास्तव रक्कम मागत नाहीयेत. खरंच त्यांचं नुकसान आहे. 50,000 एकरी सुद्धा काही होणार नाहीये, परंतु त्यातल्या त्यात त्या ह्याच्यातनं आम्हाला काहीतरी हे मिळावं म्हणून ती 50,000 एकरी शेतकऱ्याची मागणी आहे. ती निदान आपल्या राज ठाकरे साहेबांनी म्हणजे मनसेने तरी ती मागणी त्यांची धरून घ्यावी आणि ही आम्ही रिक्वेस्ट करायला म्हणजे हे विनंती करायला आम्ही जाहीर करणं खरं गरजेचं आहे. बघा, त्यांचे शासनाचे काही वेगळे नॉर्म्स आहेत की आतापर्यंत ओला दुष्काळ आपण कधी जाहीर नाही होता केला किंवा माझ्यामध्ये ह्या सगळ्या कायद्यांना बगल देऊन ज्या आता आलेल्या परिस्थिती, शेवटी जी परिस्थिती आल्यानंतर तुम्हाला निर्णय बदलावे लागतात. मला वाटतं ह्या परिस्थिती गेल्या 2 वर्षामध्ये यायला सुरुवात झालेली आहे आणि म्हणून ओला दुष्काळ हा एक कायदा तुम्ही बदलावा आणि ओला दुष्काळ खरंच जिथे आहे तिथे त्या ओला दुष्काळाचे जे काही नियम आहेत त्या अटी शर्ती बदलून असं जाहीर केलं तर निश्चितपणे ओला दुष्काळ जाहीर केल्यानंतर ती शेतकऱ्याला म्हणजे कसं आहे की बिहारला पॅकेज एक वेगळं दिलं. माझं म्हणणं आहे सगळीकडे लाडकी बहिणींना पैसे दिले जात आहेत, त्याच्याकरता कर्ज वाटेल तसं काढलं जात आहे. तर आता आमची अपेक्षा अशी आहे की लाडकी बहिणी चालू ठेवावं, त्या लाडक्या बहिणीला देखील आमच्या मिळणं गरजेचं आहे. परंतु शेतकऱ्याकरता आता देखील तुम्ही काही देशांकडनं किंवा जगाच्या UN यांना रिक्वेस्ट करून कर्ज मागा आणि आमच्या शेतकऱ्याच्या जी काय सण आली आहे, दिवाळी तोंडावर आलेली आहे, हा सण त्यांचा चांगला करावा अशी आमची निश्चितपणे मागणी आहे. म्हणजे म्हणून 50,000 रुपये मागणी वगैरे दुसरं कसं आहे की हा राजा आहे, हा मेला नाही पाहिजे आमचा.
आज कृषीप्रधान देश आहे. हा देश कृषीप्रधान देश अख्ख्या जगामध्ये एक वेगळं नाव करून आहे. ॲग्रिकल्चर रिलेटेड जो आपला भारत मानला जातो तसाच तो अबाधित राहावा आणि म्हणून माझा शेतकरी राजा मरून चालणार. काल अपेक्षा होती आम्हाला की अमित शहा आल्यानंतर निदान मी 30 ते 40 हजार कोटीचं पॅकेज तरी आता तुम्हाला जाहीर करून जातो, किंबहुना हे तुम्हाला मिळावं या महाराष्ट्राला, अशी मी नक्की प्रयत्न मोदींकडे करू, मोदींकडे करू, असं तरी बोलतील तरी निदान आम्हा शेतकऱ्यांना थोडंसं काहीतरी दिलासा वाटला असता की बाबा काहीतरी आले जरी तिकडे तरी पण काहीतरी बोलून गेले. पण खरंच दुर्दैव आहे की या विषयावर कुठली चर्चा भूमिका आधीच आम्ही सांगितले. गेल्या 3-4 दिवसापूर्वी ज्यावेळेला आम्हाला कळलं त्यावेळेला त्या त्या बँकांमध्ये आमचे निरोप जात आहेत की महाराष्ट्र नवनिर्माण सेना आमच्यावरती हात जोडून बिडून हा काही विषय नाही आहे. मनसे आपल्या मनसेची स्टाईल एक वेगळी आहे आणि म्हणून आत्ता तरी शेतकऱ्यांना त्रास द्यायचा नाही. जो दिला जाईल त्या बँकेला, त्या ब्रांचला ते भोगावं लागेल असं आम्ही जवळजवळ सगळ्या बँकांना सांगितलेलं आहे.